मित्रांनो, थंडगार अशी वाऱ्याची झुळूक सुटलेली आहे. फार थंड वारा सुटलेला आहे, एकदम कूल कूल हवा. आणि आपले सूर्यनारायण बघा कसे मध्ये स्टॉप झालेत. आता हळूहळू हळू त्याच्यावरती येत आहेत. पहा कसे वरती येत आहेत. आणि आपला ब्रुनो शेट, अरे बाबू, हा काय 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 काय. मित्रांनो, सकाळचे 6:41 झालेले आहेत. एवढे नारायण वर आलेत. ही फुलं फार छान फुलत आहेत बरं का रोजच. आणि आपले कितीतरी ॲपल्स आहेत पहा, कस्टर्ड ॲपल पण सीताफळ, सीताफळ झोपले ना का ही सगळं इथं आपण जर ऊन असं पडलो की सगळे आपल्या डोळ्यावर दिसतात. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? करत आहे व्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा नव्यानं स्वागत आहे मीराताई व्लॉगमध्ये. आपली मीराताई. मला ही फुलं फार आवडतात. ही फुलं किती छान डुलतायत बघा. आणि ब्रुनो पण कसं साक्षीला आहे त्यांच्या डुलण्याच्या. आणि दिवस ही किती छान वरती आलेला आहे. कोवळे सोन पिवळे सुंदर कवळे असे ऊन पण पडत आहेत. आपली ही बघा आंबाड्याची एवढी भाजी आहे. ही आपली आंबाड्याची भाजी, ही ती तिकडे इथे आणखीन कुठे कुठे काय माहिती. हे सगळं छोटं छोटं गवत उगवलंय, पण हे पाळीत जाईन बघा झाकून. आता आम्ही अजून आंघोळ वगैरे नाही केली बरं का. बाकीची कामं आपली होत आहेत. म्हटलं सकाळ सकाळ तुम्हाला दाखवते, थोडासा व्हिडिओ काढते. उद्याचा दिवस नाही अजून, अजून शनिवारपासून आपले पूजापाठ चालू होईल. मग जरा गावामध्ये पण काही असतात ना सुतक विटाळ वगैरे काय, तशातला प्रकार, विटाळाचा प्रकार. फॅमिलीमध्ये जरी कोणी डिलिव्हरी झाली तरी आमच्याकडे पूजापाठ करत नाही आहेत बरं का. असं मी उठणार नाही जा, काय करायचं कर मम्मी. अरे उठ ना म्हणे, मी उठणार नाही जा असा म्हणतो बघा म्हण्या, आणि तसंच झोपतो. आपला मन्या भाई झोपलेला आहे. असो, आपल्याला आता ताक करायचंय. एकदम हे थंड पाणी घालते मी.
हे पहा, एवढं लोणी निघलं आहे ह्याच्यामध्ये. अजून थोडं राहिलेलं आहे, थोडं राहिले हे शेवटी राहिलेलं, ह्याच्यामध्ये पण थोडं लोणी जमा आहे. सो असं मी थोडंसं हे काढून घेते, थोडं थोडं करून मी असं काढून घेते. असं करून असं ताक मी पूर्णपणे रिकामं केलं हे. आपलं हे दुपारी पण प्यायला थंडगार ताक झाले बघा. आणि ह्याच्यामध्ये बऱ्याच प्रकारे लोणी राहिले. हेच ताक आमच्या घरच्यांना आवडतं, कारण कसं हे ताक प्यायलं की असं तोंडामध्ये लोण्याच्या गुठळ्या येतात, ते ताक त्यांना फार सगळ्यांनाच आवडतं. ह्याच्यामध्ये मी काळं मीठ आणि जिरं हे मिक्स करून कधी कधी काळी मिरची पण, काळी मिरी आणि हे ठेवून देते मी. आणि एक साखर आणि वेलचीची पूड घालते एका त्या ग्लासामध्ये, ते माझ्या मुलाला फार आवडतं गोड ताक. मी आता ह्यातलं पण थोडंसं बऱ्याच वेळ झालं थीर झाले ताक, हे पण थोडंसं असं काढते लोणी ह्याच्यामध्ये. हे पहा, हे पण असं लोणी निघते थोडंसं तर होतं आपलं घरच्या प्रसादापुरतं, घरचं तूप होते, मी जास्त काढत नाही. फक्त मी ना मलईच मी टाकते ह्याच्यामध्ये, असं दूध वगैरे तर आपण एवढं टाकायला पण वेळ नाही आहे. असं केलं तर कोणतरी खायला तरी पाहिजे की नाही. आता ह्यावेळेस मुलांना दिलं डबा भरून, ते म्हणतात ह्यावेळेस दही फार छान झालेलं आहे. एवढं लोणी आहे, आता ह्याचं जे तूप होईल ते होईल. हे ताक आहे, मी फराळासाठी मी मिरची हिरवी मिरची काढली, आता त्याच्याचमध्ये काळं मीठ टाकून त्या हिरव्या मिरचीच्या मिक्सरमध्ये एकदा फिरून घेते, म्हणजे तिखट मला होईल फराळाबरोबर खायला. त्याचं एवढंसं तूप निघालं, एवढंसं तूप निघालं, तेवढंच प्रसादाच्या शिऱ्यापुरतं झालं देवाच्या. आणि <coughs> जास्त निघतं, मी दही जास्त नाही टाकलं आणि 2-3 दिवस झाले म्हटलं आता आज दही हलवूनच घेते. तर हे झालं थोडंसं आपलं काय असेल ते 50 ग्रॅम 100 ग्रॅम काय असेल ते. आणि नाहीतर आम्ही असं एवढं घरचं सगळं तूप होतच नाही आहे, हे फक्त प्रसादाला किंवा देवाच्या समोर मी वेगळंच ठेवते दिवा वगैरे लावायला, तुपाचा दिवा तुळशी समोर लावायला, फक्त एक वात भिजून तिथे लावायची. अशा प्रकारे झालं थोडंसं आपलं, मी जास्त काही केलं नाही आहे. म्हटलं दही खराब होतं आहे, अजून ठेवलं तर अजून खराब होईल. मी फक्त मलाई एक कपभर मलाई निघते संध्याकाळी, तेवढीच मलाई टाकायची. 2-3 दिवस झाले की आपलं हलवून काढते. फार ऊन लागते पण शिराळ पण पडते, थोडंसंच ऊन पडते. आपला भ्रूण बसलेला आहे सावलीला, शेंगा वाळायला घातल्यात म्हणूनसाठी मी कोंबड्या सोडलेल्या नाही आहेत आज, कोंबड्या कोंडूनच आहेत आपल्या. पहा काय भयंकर ऊन आहे. उन्हाळा एप्रिल मेचं सुद्धा ऊन एवढं कठीण नाही. आता ही ना आता काही दिवसांनी पेरणी सुरू होणार आहे, तर ही पेरणीची वाफ आहे, त्याचं ऊन आहे, हे भयंकर ऊन आहे. आणि आपला ब्रुनो कसं इथे सावलीला बसलेला आहे कॉटच्या खाली.
असं आपण बसतो. आपण इथं घरी आहोत म्हणून जर असं ऊन जाणवतं आहे आपल्याला, पण जे रेग्युलर काम करतात ना त्यांना काही वाटत नाही उन्हाचं. एकदा कामाला लागलं की लागलं, तहान लागेपर्यंत. तहान लागलं की मग पाणी प्यायला सावलीला विसावा घेतात की पुन्हा कामाला सुरुवात. आपण आता ह्याची पारिजातकची पण छाटणी केलेली आहे. ते भरपूर खाली लोंबलेलं असं ते झाड. तीनच गाया आहे. ह्या गायांची अगदी मज्जा आहे खायची. यांना काहीच त्यांचे तोंडच बंद नसतात. माझ्या त्या आधीच्या गाया होत्या तेव्हा एवढं खायला पाहिजे होतं. भरपूर खायला गायांना काहीच कमी नाही आहे आता. हे मक्का वगैरे भरपूर आहे त्याला. आणि नेक्स्ट टाईम आता ज्वारीचा कडबा पण निघणार आहे आपला. ही खास भ्रूणची जागा आहे बरं का. इथे थंड असतं आणि हे झाडाची सावली इकडून भिंतीची आणि तिकडून त्या ह्याची सावली असल्यामुळं आणि दाट सावली असते. भ्रूणानंतर इथेच बसणार आहे दुपारनंतर. किती शांत असं वातावरण आहे. मनाला एकदम हुरहुर लागून जाते असं शांत वातावरणामध्ये. मला तर कधी कधी भीतीच वाटते, कारण का मला गजबजलेल्या वातावरणाची सवय आहे. आणि असं कसं इथे दुपारी असं शांत वातावरण आहे. फक्त कोंबड्यांचा ओरडण्याचा आवाज येतो आणि पक्ष्यांचा किलबिलाट, यांच्या व्यतिरिक्त काहीही ऐकायला येत नाही आहे. असं शांत वातावरण. तिकडे लांब असं पहा, शेतामध्ये तुरीतलं गवत काढतायत लोक. हे आमच्या शेजारीच आहेत, तुरीतलं गवत काढतायत. पण आज या शेंगांसाठी सोडल्या नाहीत कोंबड्या बरं का. आपल्या ह्या शेंगांसाठी कोंबड्या सोडल्या नाहीत. खूप शेंगा विस्कटतायत आणि काहीच वाळून देत नाहीत कोंबड्या. सगळं हे विस्कटून टाकतायत. आपली श्यामा उभीच आहे. घुंगरू आणि शुभ्रा खाली बसलेली आहे. दोघींचे पोटं भरलेले आहेत. हिचं पण भरलं असेल पण ही बसत नाहीये. ही आत्तापर्यंत बसलेली होती आणि आत्ता उभी राहिलेली आहे. ब्रुनोला आपल्या ताक आवडतं म्हणून मी त्याला ताक दिलं, पण ब्रुनोने काय ताक प्यायला नाही बरं का. लाडूही खातो पण तो आज लाडू सुद्धा ब्रुनोने खाल्ला नाहीये. साहेबांची झोप, जरा आपण बोललो की लगेच डोळे उघडतो. तर झोपलेला आहे आता. थोडंसं अर्धी भाकर त्यांनी खाल्ली आणि शांत झोपलेला आहे. पण त्याची ही जागा फिक्स आहे, कारण इथून लगेच दिसतं, असं लगेच भुंकता येतं त्याला, लगेच बाहेरचं सगळं दिसतं. असं ब्रुनो एकदम बाहेरची अशी राखण करतोय. चला आता मी जरासं काँग्रेस वगैरे तो शेतातला कापून टाकते, जरा थोडंसं काम करते. आतापर्यंत मी पेंगाळले होते, नुसती बसले होते. बसून काही दिवस पण जात नाही आपल्या, उलटं करमत नाही आहे. नाही नाही ते विचार डोक्यामध्ये येत आहेत. त्याच्यापेक्षा आपलं हळूहळू कामाला लागलेलं बरं. भराचं थोडं थोडं कामाचं रुटीन आता संपलेलं आहे. आता मी चहा ठेवलेला आहे. आता मी चहा घेऊन लगेच आले. आता मी फ्रेश पण झाली. आज पण माझं इथं थोडंसं बोट माझं कापलं बरं का, करंगळी, कारण का मला विळ्याची सवय नाही आणि मला विळ्याने कापता येत नाही, अजिबात विळ्याने कापता येत नाही. विळा हातात घेतला समजा माझं काम झालं. चहा घेऊन येते आता. हा पहा मित्रांनो आपला चहा.
थोडं अजून ह्याच्यामध्ये टाकते. पुन्हा पुन्हा घरात यायलाच नको आणि घ्यायलाच नको, एकदाच घेऊन जायचं बाहेर. मक्का वाहिली मी सगळी, तोडली पण आणि वाहिली पण, आणि कुटी पण झाली, थोडीफार राहिली अजून, बरीच राहिली. चहा पाणी झालं मित्रांनो. मी आता शेंगा आणल्या थोड्या गवारीच्या, जरा जास्त शेंगा आणल्या बरं का. ह्या जराशा अशा म्हणजे पुढे गेलेल्या आहेत, कवळ्या नाही आहेत. आणि भाजीला ह्या थोड्या आहेत, त्या ह्या कवळ्या आहेत. तर मी ह्या शेंगा माझ्या एकदा मला मैत्रिणींनी सांगितलेलं, खुराकाचं घमेल आहे आपलं, एकदा माझ्या मैत्रिणीने सांगितलेलं मला, हे त्या त्या साईडला शेतकरी काय करतात, शेंगा अशा पुढे जातात ना ह्या, तर ह्या शेंगा ना शेंडा असा बुडका आणि शेंडा तोडायचा आणि उकडायच्या हलक्याशा, जास्त पण नाही गाळ करायच्या, थोडं शिजवायच्या आणि त्या मग मीठ टाकून शिजवायच्या आणि त्या वाळवायच्या. मी पण थोडा ट्राय करून बघणार आहे कसं येते. आपल्या इकडे असं काही करत नाही, आमच्या इकडे काय असं काय कुठेच तुम्हाला भेटणार नाही, असं कोणी करतच नाही, कारण का आमच्याकडे 12 महिने भाजीपाला चालूच असतो. उन्हाळ्या पावसाळ्यात कोणाकडे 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 असतोच चालू. आणि इथे जे भाजी मार्केट जो आठवडी बाजार असतो ना, तो पण सगळे असं प्रोड्युसरच आहेत, असं कोणी व्यापारी वगैरे असं काही नसतं, कमीत कमी असतात, पण सगळे प्रोड्युसरच असतात भाजी विकणारे. आज मी आता भात शिजायला टाकलेला आहे. मी 8च्या नंतर स्वयंपाकाला लागते, 8 वाजेपर्यंत आपले सिरियले असतात. हा हरिपाठाला जायचं नाही आहे आज, पण आमच्याकडे चोरांची भीती फार निघाली. काल छोटी छोटी मुलं गणपती विसर्जनाला निघाली, इकडं ओरडा निघाला, ओरडा, चोर आले चोर आले, ही मुलं पण घाबरली आणि वातावरण एकदम गंभीर आहे. काय करणार, आपल्याकडे काय नाही आहे, पण काय नाही <laughs> काय नाही म्हणून पण कुटतील आणि काय आहे म्हणून पण ज्याला आहे त्याला पण कुटतात, नाही त्याला पण, त्यांचं काय सांगता येत. आज माझा उपवास आहे, भले पूजा नसली करायची तरी पण उपवास आहे. आज अनंत चतुर्दशी आहे. गणपती बाप्पा आपण बसवलेले. आमच्याकडे गणपतीच्या मखराची सुद्धा आज मखर लगेच मोडत नाही, आज पूजा करतात, मोदकाचा नैवेद्य करतात. मी फक्त उपवास केला, आपण मोदक नैवेद्य वगैरे काही करू शकत नाही, हरकत नाही, उपवास करायला काय हरकत आहे. हां, माता आणि पार्वतीला सगळं कळतंय. स्किप न करता व्हिडिओ पाहताय त्यामुळे तुमचे मनपूर्वक धन्यवाद. मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते, इथे थांबते. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
ब्रिटानियाच्या कीमत काय कसं काय?